छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि आजच्या या पडवे गटाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले पक्षाचे प्रवक्ते सन्माननीय महाजन साहेब, राज्याचे सरचिटणीस सन्माननीय वैभवजी खेडेकर, गुहागर मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय प्रमोदजी गांधी, या जे या तालुक्यातील उपजिल्हाध्यक्ष विनोदजी जानवळकर, उपजिल्हाध्यक्ष आमचे संजय आखाडे, तालुकाध्यक्ष सुनील हळदणकर, त्याचबरोबर महिला सेनेच्या जिल्हा सचिव हळदणकर मॅडम आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर मंडळी आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, विधानसभेची विधानसभेची निवडणूक लागली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेले पंधरा वर्षे ज्यांनी या गोगार गुहागर मतदारसंघावरती आपली दहशत माजवली, दहशत माजवत आहेत ते सं ते या मतदारसंघाचे उमेदवार आणि आमदार भास्कर जाधव. मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो. आपण गेले पाच वर्षापूर्वी पालकमंत्री होतात, मंत्री होतात. आपण या गुहागर मंत्री असताना आपण या गुहागरसाठी काय केलं याचं आपण उत्तर द्यावं. त्यानंतर आपण मंत्री असताना किंवा आमदार असताना इथल्या तरुणांना उद्योगधंदे किती आणले आणि किती इथल्या लोकांना नोकऱ्या लावल्यात. जर खरोखर तुम्हाला प्रामाणिकपणे काम करायचं असतं, खरोखर जर इथले उद्योग धंदे आणायचे असते तर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं असतात, पण तुम्ही तसं नाही केलं. तुम्ही इथल्या लोकांना, या गुहागरच्या जनतेला तुम्ही सहज इजीमध्ये धरले, सहज धरले नाही. ही गोगाची जनता जाणार आहे कुठे, ही मलाच मतदान करणार आहे. परवाच पाहिलं की बहुजन बहुजन जो समाज आहे त्या बहुजन समाजामध्ये आपण काय बोललात, काय त्यांची किंमत केली. भास्कर जाधव, खरोखर तुम्हाला मी एक आव्हान करतो, जी तुम्ही विकास कामं केलीत ना, ते रस्ते पाकाळी हे होतातच, पण ते सगळे विकास कामं तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवलं, घरामध्ये विकास केला. असं एक कार्यकर्ता दाखवा की एक ठेकेदार दाखवा की त्याला तुम्ही एखादं काम दिलं. एखादा या ठिकाणी गुहागरमध्ये एखाद्या केबलचं काम चालू असेल किंवा कसलंही काम चालू असेल, पाईपलाईनचं काम असू दे, त्याला तिथं दमदाटी देणं, त्याला तिथं दहशत देणं आणि त्याला आपल्या बंगल्यावरती बोलवणं, आपण हेच केलं. पण इथली जनता सुज्ञान झालेली आहे, कारण सन्माननीय राजसाहेबांनी इथला जो आता उमेदवार दिलेला आहे, हा सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला उमेदवार प्रमोदजी गांधी हे उद्योजक आहेत.
हे उद्योगाचे हे मुंबईमध्ये उद्योग करतात आणि त्यांचं प्रेम ह्या गुहागरवरती जास्त आहे. आणि हे उद्योजक आपल्या गुहागरचा शंभर टक्के विकास करतील असा आपल्याला मी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण ते सन्माननीय राजसाहेबांचे पाईक आहेत, सन्माननीय राजसाहेबांचे मनसैनिक आहेत. कारण एकदा राजसाहेबांनी आदेश दिला तर आदेशाचं पालन करणं हे आमच्या मनसैनिकांचं काम असतं. त्याचप्रमाणे सन्माननीय राजसाहेबांनी यांना या ठिकाणी विधानसभेची तिकीट दिलेली आहे आणि आपल्या आशीर्वादाने, कारण आपण ज्यांना आशीर्वाद दिला होता गेले पंधरा वर्ष त्यांनी या बहुजनांची टिंगल केली. बहुजन लोकांनी जागे व्हा, यांची दहशत मोडून काढा. जर तुम्ही यांना परत निवडून द्यायचा प्रयत्न केला तर निवडून येणारच नाहीत. ते मोठे मोठे गप्पा मारतात रामपुरामध्ये जाऊन की मी समोर यांचं डिपॉझिट जप्त करेन. अरे एवढं सोपं आहे काय? सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला उमेदवार आहे आणि तुम्ही सांगता की डिपॉझिट जप्त करणं, तुमच्या जर हिंमत असेल ना तर डिपॉझिट जप्त करून दाखवा. आपण एक तर कामं करत नाही, एक तर काही करत नाही, फक्त दहशत माजवणे. मग सांगितलं आमच्या सुनीलने सांगितलं किंवा गांधी साहेब म्हणाले की एखादा विकास काम करायचं असेल तर त्या, त्या गावातला जर एखादा तरुण गेला की ती त्यांची कॉम्प्युटरमध्ये यादी तयार केलेली असते. हा माणूस लय हुशार आहे हे लक्षात ठेवा. कॉम्प्युटरमध्ये जी लाईन तयार केली असते, हां मग आता प-, पडवे पडवे जिल्हा परिषद अबोली गावात किती मतं पडली, तर कोणत्या वाडीची पडली, तर तिथं यांना जर कमी असेल ना तर ते सगळं हाकून लावतात. अरे बाबा तुमचा ते अपमान आहे, अपमान आहे, आपला हा अपमान आहे. तर तुम्ही किती दिवस सहन करणार, किती दिवस तुम्ही त्यांची दादागिरी सहन करणार आहात? एक सोजवळ उमेदवार आहे, सुशिक्षित, सुशिक्षित आहेत, उद्योजक आहेत, बस झालं. यापुढे एकच लक्ष ठेवा, सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचे ठरवलं आहे आणि या महाराष्ट्राचा जर विकास कोण करू शकतो तर आपल्या राजसाहेबांनी सांगितले गेल्या सभेमध्ये की माझा आराखडा तयार आहे. आणि या महाराष्ट्राचा जर विकास कोण करू शकतो तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे. या गुहागरमध्ये समुद्र किनार आहे, निसर्गाने थाटलेला असा स-, गुहागर आहे, तिथे उद्योगधंदे येण्यासारखे आहेत, पर्यटन येण्यासारखे आहेत. पण या महाशयाने काही पंधरा वर्षात काही केलंच नाहीये, कारण यांना काही केलंच नाही, कारण तुम्हाला ते गिनतीतच धरत नाहीयेत. यांना माहीत आहे इलेक्शन आली की इथ-, इथली जनता माझ्या पाठीमागे राहील. पण यावेळेस आपण असं काही करू नका. येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्र निवासीचे उमेदवार सन्माननीय प्रमोदजी गांधी मला वाटतं एक नंबरला आहेत आणि हे महाशय तीन नंबरला आहेत ना, यांना दोन नंबरला, म्हणजे मध्ये जर दोन उमेदवाराच्या मध्ये आहेत. हां, तर येणाऱ्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आपला मनसैनिक यांना आपण आशीर्वाद द्यायचा आहे आणि ते बटन दाबून यांना विजयी करायचं आहे. भास्करराव, परत एकदा सांगतो, तुम्ही आमच्या कोणत्या कार्यकर्त्याला दमदाटी किंवा काय द्यायचा जर प्रयत्न केलात तर ही गाठ सन्माननीय राजसाहेब ठाकरेंकडे हे लवकर लक्षात ठेवा. आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपलं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.